नमस्कार, मी प्रेम मोरे, ठाणे वैभवच्या फेसबुक लाईव्ह मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. ठाण्यातील काशीनाथ नाट्यगृह शेजारी असलेल्या या सुप्रीम बेनक्विटला आज मी भेट देत आहे. आपण पाहिलं तर लागूबंधू प्रस्तुत रत्नांचे माहेर असं भव्य दिव्य रत्नांच्या वैविध्यपूर्ण अलंकारांचे कलाकृतीचे एक्झिबिशन व सेल हे आज शनिवार व उद्या रविवार अशा दोन दिवस असणार आहे. आपण पाहतोय ठाणे वैभवच्या माध्यमातून लाईव्ह आता ह्या कशा प्रकारे हे एक्झिबिशन असणार आहे. भव्य दिव्य अशी ठाणेकरांची गर्दी देखील ह्या ठिकाणी एक्झिबिशनला मिळालेली पाहायला मिळते. खूप आकर्षक व ट्रेंडी ज्वेलरी ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. ठाणेकर महिलांनी देखील एकच पसंती जी आहे ती ह्या एक्झिबिशनला दिलेली पाहायला मिळते. सध्या मी आता आत आलेलो आहे. आपण पाहतोय खूप वैविध्यपूर्ण हे वैशिष्ट्य आहे. काही ठाणेकर आहेत जे रेग्युलर कस्टमर आहेत लागूबंधूचे, ते देखील माझ्यासोबत बोलण्यासाठी आहेत. मॅडम, काय सांगाल, लागूबंधू एक वेगळं नातं आहे प्रत्येकाचंच. लग्न सराई असो, दिवाळी असो, कुठलाही सण असो, आधी डोळ्यासमोर येते ज्वेलरीच्या शॉपमध्ये म्हणजे लागूबंधू. आपण भेट दिलेल्या एक्झिबिशनला काय गोष्ट आपल्याला ह्या एक्झिबिशनमध्ये नवीन पाहायला मिळाल्या आणि आवडल्या?
एक्झिबिशन्समध्ये तर खूप युनिक वस्तू आहेत की ज्या आम्हाला नेहमी कुठे बघायला नाही मिळत. आणि मी लागूबंधूंची खूप जुनी कस्टमर आहे.
बाहेर काढा.
म्हणजे माझ्याकडे डायमंडचं घड्याळ आहे यांचं, बऱ्याचशा वस्तू आहेत. तर मला बघायला पण आवडलं आणि घ्यायला पण आवडलं. पण आता एवढी एवढा रश आहे आणि चांगली गोष्ट आहे ही, तर मी प्रिफर करेल की तुमच्या शॉपमध्ये जाऊन घेईन नक्की.
नेहमी ट्रेंडी कलेक्शन जे आहे लागूबंधूमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तुम्ही जे आहे त्यामध्ये काय नवीन गोष्टी पाहता, जसं की चिंचमाळ असेल किंवा चिंतामणी असेल, अशा विविध गोष्टी पाहायला मिळतात.
युनिक म्हणजे त्यांचं ट्रेडिशनल पण आहे, ॲज वेल डिझायनर पण आहे. म्हणजे आताच्या पिढीला आवडणारं असं नाजूक आणि मोत्याच्या माळा म्हणा वॉटेवर, तर दोन्ही पिढींना त्यांनी समतोल केला आहे. तर ते जे सांगतात की दागिन्यांचं गाव, ते त्यांना परफेक्ट सूट करतंय. Thank you so much.
नक्कीच रत्नांचे माहेर ह्या टॅगलाईन प्रमाणे जे जे आहे ट्रेंडी कलेक्शन जुन्या पिढीपासून नव्या पिढीपर्यंत असे आगळ्या वेगळ्या डिझाईनची ज्वेलरी आपल्याला ह्या लागूबंधूला भेट दिल्यावर पाहायला मिळते. वैशिष्ट्य म्हणजे आता आपण पाहतोय आज शनिवार आहे आणि आज सकाळपासून ह्या एक्झिबिशनला सुरुवात झालेली आहे. भव्य दिव्य ठाणेकरांनी देखील ह्या एक्झिबिशनला पसंती दिलेली पाहायला मिळते. आता तुम्ही पाहता ह्या स्टोअरमध्ये खूप गर्दी देखील आपल्याला पाहायला मिळते. तशाच प्रकारे ह्या ठिकाणी खरेदारीवर तुम्हाला पन्नास हजाराच्या खरेदीवर एक गोल्ड कॉइन देखील मिळणार आहे. त्यामुळे कुठेतरी नक्कीच तुमच्यासाठी ही आनंदाची गोष्ट असणार आहे. आपण पाहतोय की हे अशा प्रकारे ट्रेंडी कलेक्शन ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. बँगल्स असतील किंवा ज्वेलरी असेल, मी तुम्हाला जे आहे सेट्स देखील दाखवणार आहे ज्वेलरीचे आणि ते कशा प्रकारे असणार आहे ते देखील तुम्ही पहा, कारण की खूप सुंदर अशा प्रकारचं हे कलेक्शन आपल्याला पाहायला मिळते. सध्या मी हे तुम्हाला नवीन व ट्रेंडी कलेक्शन जे आहे ठाणे वैभवच्या माध्यमातून लाईव्ह दाखवत आहे. महिलांचा विशेष अलंकार म्हणजे तो असतो दागिना आणि हा दागिना त्यांना कसा हवा असतो तर नक्कीच ह्या लागूबंधूच्या थीम म्हणजे तुम्ही स्वप्नामध्ये जसे विचार करता, जसे राजा राणी महाराणी वगैरे ते घालत असतात, तशा प्रकारची ही ट्रेंडी ज्वेलरी ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सध्या मी ठाणे वैभवच्या माध्यमातून लाईव्ह तुम्हाला हे सर्व जे आहे हे कलेक्शन लागूबंधूचं दाखवत आहे.
विशेष म्हणजे पन्नास हजाराच्या प्रत्येक पन्नास हजाराच्या खरेदीवर तुम्हाला एक सोन्याचं गोल्ड कॉईन जे आहे ते मिळणार आहे. म्हणजे तुम्ही जर एक लाखाची खरेदी केली तर दोन गोल्ड कॉईन मिळणार, दीड लाखांची खरेदी केली तर तीन गोल्ड कॉईन मिळणार, चार लाखांची खरेदी केली तर जे आहे अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येकी पन्नास हजारावर जे गोल्ड कॉईन मिळणार आहे. नक्कीच आपण पाहिलं तर ह्या ठिकाणी चिंचमणी व तन्मणी अशा चिंच पेटी व तन्मणी असे विविध ट्रेंडी कलेक्शन सध्या पाहायला मिळतात. महिलांसाठी विशेष हे एक्झिबिशन आहे. शनिवार आज जे आहे सहा जानेवारीला सकाळी अकरा वाजता हे एक्झिबिशन जे आहे ठाणेकरांसाठी सुरू झालेलं आहे आणि त्यानंतर ठाणेकरांनी सुद्धा एकच पसंती ह्या कलेक्शनला ह्या एक्झिबिशनला दिलेली पाहायला मिळते. आपण पाहतोय खूप ट्रेंडी कलेक्शन आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. आगळ्या वेगळ्या नवीन नवीन पूर्ण डिझाईन्स ज्या आहेत त्या ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. सध्या ठाण्यातील काशीनाथ घाणेकर नाट्यगृह शेजारी असलेल्या सुप्रीम बँक्वेट हॉलमध्ये मी आहे आणि आपण पाहतोय कशा प्रकारे हे खरेदीसाठी महिलांची पसंती ही लागूबंधूला मिळालेली पाहायला मिळते. विविध ट्रेंडी कलेक्शन, ट्रेंडी ज्वेलरी व डायमंड्स जे आहेत ते हे लागूबंधूचे आहेत आणि आपण पाहतोय महिलांची देखील पसंती ती जी आहे ती लागूबंधूला मिळालेली पाहायला मिळते.
मागे एकदा अँकलेट घेतलेले असेच आठवते आमच्या भाऊबीजेला एकदा, ते मी बऱ्यापैकी वापरले.
जुन्या पिढीचा आणि नव्या पिढीचा संगम जे आहे लागूबंधूच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळते. ट्रेंडी ज्वेलरी सध्या ही आपण ठाणे वैभवच्या माध्यमातून लाईव्ह पाहत आहोत. ठाण्यातील काशीनाथ घाणेकर नाट्यगृह शेजारी असलेल्या या सुप्रीम बँक्वेट हॉलमध्ये आज आणि उद्या अशा दोन दिवस हे एक्झिबिशन आणि सेल जे आहे असणार आहे. त्यामुळे तुम्ही देखील तुमच्या लग्न खर लग्न सराईच्या खरेदीसाठी कुठे बाहेर जाण्याचा विचार करत असाल तर तुमच्या हक्काचं ट्रेडिशनल जपणारं असं हे लागूबंधूचं एक्झिबिशन आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक पन्नास हजाराच्या खरेदीवर एक गोल्ड कॉईन देखील मिळणार आहे व खरे पारंपरिक दागिने ते तुम्हाला ह्या ठिकाणी आल्यावर पाहायला मिळते. खरं तर खूप सुंदर अशा प्रकारचे हे तन्मणी व चिंचपेटी पाहायला मिळतात. सध्या डोळ्याचं पारणं फेडेल असे हे दागिने आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतात. महिलांसाठी विशेष अलंकार म्हणजे त्यांचा दागिना असतो. कुठलाही सण असो सगळ्यात पहिले डोळ्यासमोर नाव येतं ते म्हणजे लागूबंधूचं. विशेष म्हणजे ह्या कलेक्शनचं नाव रत्नांचे माहेर जे आहे ते देण्यात आलेलं आहे. त्याच्या पाठीमागचं कारणही तसंच आहे. खूप सुंदर अशा प्रकारचे हे रत्नांनी घडवलेले हे दागिने आहेत. लागूबंधूचे वैशिष्ट्य म्हणजे हेच आहे की पारंपरिक दागिन्यांची घडणी जे आहे ते यांच्या माध्यमातून केली जाते आणि खूप सुंदर ट्रेंडी कलेक्शन आपल्याला आज ह्या एक्झिबिशनमध्ये पाहायला मिळतंय.
या ठिकाणी तुम्ही पाहिलात तर तुम्हाला विविध प्रकारच्या बांगड्यांमध्ये देखील डिझाईन पाहायला मिळेल. आकर्षक अशा प्रकारची ही डिझाईन आणि त्याच प्रकारे त्याची घडवणी जी आहे ती स्वतः पारंपरिक पद्धतीने हे केली जाते. हे लागूबंधूचं मूळ वैशिष्ट्य पाहायला मिळतं. सध्या आपण पाहतोय कशा प्रकारे ठाणेकरांची सुद्धा एकच पसंती ह्या एक्झिबिशनला मिळालेली पाहायला मिळेल. खरं तर एक्झिबिशन हे आजच जे आहे सकाळी अकरा वाजता सुरू झालं आणि त्यानंतर देखील जे आहे ही गर्दी ह्या ठिकाणी पाहायला मिळते. खूप सुंदर व ट्रेंडी कलेक्शन सध्या ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यामुळे नक्कीच ठाणेकर तुम्ही देखील ह्या एक्झिबिशनला भेट द्या. तुमचा कसा होता अनुभव हे देखील आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. तुम्हाला नेमकी कुठली ज्वेलरी आवडली, ह्यामध्ये कुठला सेट जो आहे तो तुम्हाला आवडला आणि तुम्ही किती गोल्ड कॉइन्स घेऊन जे आहेत घरी जाणार आहेत हे देखील आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. सध्या ह्या ट्रेंडिंग ज्वेलरी पाहण्यासाठी तुम्हाला ह्या ठाण्यातील काशीनाथ घाणेकर नाट्यगृह शेजारी असलेल्या सुप्रीम बँक्वेट हॉलला भेट द्यावी लागेल. ह्या ठिकाणी हे लागूबंधूचं सुप्र म्हणजे खूप सुंदर अशा प्रकारचं हे एक्झिबिशन आहे. विशेष म्हणजे महिलांसाठी जे त्यांचा अलंकार असतो, त्यांचा जीव की प्राण असतो, ती म्हणजे ती ज्वेलरी, ती ह्या ठिकाणी खूप आगळ्या वेगळ्या पद्धतीने पाहायला मिळते. पूर्वी आपण पाहिलं असेल फक्त ह्या ज्वेलरीज आपल्याला टी व्हीमधील जे आहे सिने अभिनेत्या त्यांच्यामध्ये पाहायला मिळायच्या, मात्र आता ह्या तुम्ही देखील परिधान करू शकता, खरेदी करू शकता. ते म्हणजे ते क-, परिधान करण्यासाठी, खरेदी करण्यासाठी तुम्हाला ह्या लागूबंधूच्या रत्नांचे माहेर ह्या एक्झिबिशनला भेट द्यायचं आहे. ठाण्यामध्ये हे एक्झिबिशन सुरू आहे आणि आज आणि उद्या सकाळी अकरा ते रात्री आठ या वेळेत हे एक्झिबिशन सुरू असणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही देखील भेट द्या. तुमचा आवडता अलंकारित दागिना कुठला हे देखील आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि ठाण्यातील अशा ताज्या घडामोडींसाठी ठाणे वैभवच्या फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.